मनुस्मृती आंदोलनावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून विटंबना करणारे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा सांगलीत भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निषेध करण्यात आला. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला महिला पदाधिकारीने जोडे मारत आव्हाड यांचे पोस्टर फाडले. या आंदोलनात भाजपा आमदार सुधीर गाडगीळ, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, पैलवान पृथ्वीराज पवार, महिला महामंत्री स्वातीताई शिंदे, आरपीआय नेते जगन्नाथ ठोकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश सरचिटणीस जयश्री पाटील, आयशा शेख, अविनाश मोहिते, स्नेहजा जगताप, माधुरी वसगडेकर यांच्यासह भाजपा राष्ट्रवादी पदाधिकारी सहभागी झाले होते.
काल महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या बाबतीत एक खूप दुर्दैवी घटना घडली. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली आणि ज्यांच्या नावानं ही लोक मतं मिळवतात, या बाबासाहेबांचा घोर अपमान या जितेंद्र आव्हाड जे आमदार स्वतः आहेत, जे एका ह्याच्या पद हे बसले पदावर बसलेले आहेत, त्यांनी त्यांचं चित्र फाडून बाबासाहेबांचा त्यांचा घोर अपमान केलेला आहे. आणि आम्हाला म्हणणार आहे की चारशे पार झाले तर संविधान बदलणार आहे, पण संविधान ते ज्यांनी लिहिलं संविधान त्यांचा त्यांनी काय काल उपमर्द केला हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. ते आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा खूप निषेध केलेला आहे.
काल शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंबेडकरांनी पदस्पर्शानं ते चौदार तळं पावन झालेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर फाडण्याचं जे काम केलेलं आहे त्याबद्दल सांगली शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्याचा तीव्र निषेध करत आहोत. भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सर्व नेत्यांनी, आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीनं चारशे पारचा नारा दिलेला होता. पण या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटाने त्याचा विपर्यास केला आणि सगळीकडे असा प्रचार केला गेला की या चारशे पार जर झालं तर संविधान बदलण्यात येईल. पण खरं त्यांच्या मनात काय आहे ते काल दिसून आलं आणि या राष्ट्रवादीच्या नेत्यानं डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी घोर असा अपमान केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई व्हावी यासाठी या ठिकाणी आज आंदोलन करत आहोत आणि आम्ही त्यांचा संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत.